आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
पारनेर तालुक्यातील हिवरे कोरडा येथील हिंगणदरा वस्तीवर शेततळ्यामध्ये पाणी काढण्यासाठी गेलेल्या सुनेचा आणि तिला वाचवण्यासाठी गेलेल्या सासऱ्याचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना मंगळवारी सायंकाळी 6च्या सुमारास घडली आहे. मुरलीधर मारुती नवले वयवर्ष 70 आणि उज्ज्वला आबा नवले वयवर्ष 40, दोघे राहणार हिवरे कोरडा असं मैतांची नावं आहेत. मेंढ्यांना पाणी पाजण्यासाठी शेततळ्यातून पाणी काढण्यासाठी गेलेल्या सुनेचा पाय घसरून त्या शेततळ्यामध्ये पडल्या. त्यांना वाचविण्यासाठी सासऱ्यानं तात्काळ धाव घेतली, मात्र त्यांनाही पोहता येत नसल्यामुळे त्यांचाही बुडून मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होते. दरम्यान उज्ज्वला नवले या आपल्या शेततळ्यामध्ये पाणी काढण्यासाठी गेल्या होत्या. पाणी काढत असताना त्यांचा पाय घसरून त्या तळ्यामध्ये पडल्या. याची माहिती त्यांचे सासरे मुरलीधर यांना मिळाली असता त्यांनी तात्काळ तळ्याकडे धाव घेतली. मात्र सासरे वयोवृद्ध असल्यामुळे सुनेचा प्राण वाचवण्यासाठी ते अपयशी ठरले ते आणि त्यांचाही पाण्यामध्ये बुडून मृत्यू झालाय. या घटनेची माहिती तात्काळ पारनेर पोलिसांना कळवण्यात आली असून मुरलीधर नवले आणि उज्ज्वला नवले यांचा ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढून पारनेर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. यावेळी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, पारनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.